नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि मी कापायला घेतलेला आहे हा एक भला मोठा फणस. आपण पाहतच आहात, भवीस असा वजनदार असा हा फणस आहे. मित्रांनो, फणस कापायचं म्हणजे लय अवघड काम, कारण मोकार पसारा होतो, हाताला मोकार चीक लागतं. खायला तर लोकांना आवडतो, पण पसारा कोण उचलणार? दुन्याचा पसारा होतो. फणस खाल्ल्याच्या नंतर फणसाचा जो उर्वरित भाग शिल्लक राहतो त्याला आपण सांगूल असे म्हणतो आणि ती सांगूल आपण गुरांना टाकतो किंवा गुरं देखील ती खातात. आणि या संदर्भात आमच्या गावाकडे एक म्हण आहे, ती म्हणजे भात खाल्ला टोप टाकून दिला, अर्थातच फणस सांगूल टाकून दिली. हे चांगलं आहे का ग गरा?
घरा चांगलं आहे.
गरा चांगला आहे?
हो.
मग हे अजून भावीच तर गर खा.
नको.
बस झाला आता आपल्याला फणस. एके टायमाला आता काय एवढा आपल्याला काय खपायचं नाही. लई गोड, सांगूल पण चावून खावावी इतका गोड फणस आहे. पण लई गोड लागला म्हणून काय आती तरी काय खाऊ नये.
हा.
लई गोड लागला म्हणून काय आती तरी खाऊ नये मजा आहे फणस.
नाही बा, मी हाती खाल्ला.
हम्म, तर काय होतं माहिती आहे तुम्हाला,
नाही, पाच चार पाच खाल्ले चार.
आती तिथं माती होते मग.
हो, चार खाल्ले नाही. आप आपला जीव समजूनच आपण खायचा. आपल्याला सण नाही जास्त होईल तर ते गुरावासरानं शेवट घाला भया आपला कागद खाली ठेव, नेऊन तिथे ठेवतो. आपला संचा आला तर खाव का काय खाशील काय? पोट आपलं, तोंड आपलं आहे, पोट लोकांचं आहे.
हो बरोबर.
आणि आता व्हया परवा एवढा फळडा होता, एक ढापला होता, मी तीनच घरे घेतलं, पण हा कसा नरम आहे आणि तो कठीण होता, तरी खुडून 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 खाल्ला.
हम्म,
हा नरम आहे, विचार खाल्लं नाही कशा. पण आपल्याला बा जर पोट बीट दुखायला लागलं तर काय ते जाशील कुठे? माणूस काय माणसा मिरला तर घेतली वरपट वडून, हा असाच आहे. ती शेवट तिथं हा इथना उचल, तो संध्याकाळी फोड करून खा, नाही तर त्या बिया काढून घे आणि त्या ह्या करून टाका.
हा संध्याकाळी फोडू.
तिथे ठेवलास ना तर.
Subscribe to my YouTube channel.